हे अजित पवार हे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री हे शिक्षण मंत्री हे शिक्षण मंत्री हे अर्थमंत्री हे अर्थमंत्री हे मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री. आक्रोश मोर्चा बांधवांनो मला असं कळलंय मला असं कळलंय की या हिंगोलीच्या या हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जर मुंगी गेली तर त्याची नोंद होते. मुंगी गेली तर त्याची नोंद होते. माझी कलेक्टरला विनंती आहे कलेक्टर साहेब या शिक्षकाचा जर तुम्हाला आवाज ऐकू येत असेल तर सन्मानानं तुम्ही इथे येऊन आमचं निवेदन घ्या. सन्मानानं करा हा मोर्चा शिक्षकांचा मोर्चा आहे. हा मोर्चा साध्या सुध्या माणसाचा मोर्चा नाहीये. हा प्रशासनातले फार मोठे अधिकारी आहात. माझी शिक्षकाला विनंती आहे. हा आवाज माझा नाही सर. हा आवाज त्रेसष्ट हजार शिक्षकाचा आवाज आहे. काय होणार नाही मला. हा आवाज त्रेसष्ट हजार शिक्षकांचा आवाज आहे. हा आवाज वीस वर्ष बिनपगारी काम केलेल्या शिक्षकाचा आवाज आहे. हा आवाज त्या मायबापाचा आवाज आहे. अरे ज्यांनी आम्हाला पोटाची पीळ देऊन प्राध्यापक केलं. हा आवाज त्या मायबापाचा आहे. ज्यांनी आम्हाला सांगितलं बाबा रे तू शिक आणि शिक्षक हो तू शिक आणि प्राध्यापक हो. कारण तुला पिढी घडवायची आहे. तुला या देशाचा कलेक्टर घडवायचा आहे. तुला या देशाचा डॉक्टर घडवायचा आहे. तुला या देशाचा वकील घडवायचा आहे. तुला या देशाचा मुख्यमंत्री प्रधानमंत्री घडवायचा आहे. आता माझ्या बापाने मला सांगितलं म्हणून मी प्राध्यापक झालो कलेक्टर साहेब आणि तुम्हाला सुद्धा घडवणारा गुरुजींचा आहे. पण हा कुठला न्याय आहे? अरे एकीकडे तुम्ही पुरोगामी महाराष्ट्र म्हणताय एकीकडे तुम्ही बाबासाहेबाचं नाव घेताय एकीकडे तुम्ही महात्मा फुलेंचं नाव घेताय एकीकडे तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेताय आणि त्याच आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराज नाव असलेल्या विद्यालयामध्ये त्याच महात्मा फुले विद्यालय म्हणून नाव असलेल्या शाळेमध्ये त्याच सावित्रीबाई फुले नाव असलेल्या शाळेमध्ये त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव असलेल्या शाळेमधल्या शिक्षकांना तुम्ही आक्रोश मोर्चा काढायला लावताय. सरकारला लाज वाटली पाहिजे याची याची लाज वाटली पाहिजे. अरे आम्ही काय मागतोय? आम्ही काय मागतोय?
अरे अजित पवार तुझी खुर्ची नाही रे मागत आम्ही. आम्हाला नकोय खुर्ची. आम्हाला नकोय तुझी खुर्ची. अजित पवार आमची आम्हाला तुझं पद नकोय रे. तुम्ही मुख्यमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हा अजून कोणता मंत्री संत्री व्हा आम्हाला नकोय ते. आम्ही भीक नाही मागत. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय कारण हा हक्क आम्हाला आमच्या भारतीय संविधानाने दिलेला आहे. आम्ही भीक नाही मागत. तुम्हाला वाटत असेल मुख्यमंत्री साहेब की हा आक्रोश भिकेसाठी आहे अजिबात नाही. तुम्हाला वाटत असेल देवेंद्र फडणवीस साहेब हे शिक्षक रस्त्यावर भिकेसाठी उतरले आहेत अजिबात नाही. आम्ही आमचा हक्क मागतोय आणि ज्या संविधानाच्या हक्कापोटी तुम्ही मुख्यमंत्री होता ज्या संविधानानं तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं ज्या संविधानानं तुम्हाला अर्थमंत्री केलं ज्या संविधानानं तुम्हाला सत्तेची खुर्ची दिली त्या संविधानात सांगितलंय समान काम समान वेतन. वाचलंय तुम्ही? अजित दादा तुम्ही वाचलंय? त्या संविधानातला कलम सांगू तुम्हाला. दादा नाही शोभणार हो तुम्हाला. माझा अजित दादा म्हणाला आमचं शिक्षकाचं शिष्टमंडळ गेलो. मागील अठरा दिवसपासून अठरा दिवसापासून महाराष्ट्र पेटलाय कलेक्टर साहेब. हा काही एक दिवसाचा मोर्चा नाहीये. मागील अठरा दिवसापासून हा तमाम महाराष्ट्र पेटला आहे. आणि महाराष्ट्र पेटल्यानंतर जेव्हा आमचं शिष्टमंडळ या देशाचे या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे जातं आणि अजित पवार म्हणतात बाबा चांगल्या चांगल्या आम्ही योजना आणल्या लाडकी बहीण आणली लाडका भाऊ आणला पण दादा आमची भगिनी लाडकी भगिनी नाही होऊ शकत. दादा आमचा शिक्षक लाडका भाऊ नाही होऊ शकत. पण दादा तुला सांगले कारण तुम्ही म्हणाले होते की आता तिजोरीत पैसा नाही मी काय माझी शेती विकू? वारे दादा या राज्याच्या आम्हाला शिकवता मी अर्थशास्त्राचा प्राध्यापक आहे. तमाम माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माझ्या जनतेला सांगणार चार विषयामध्ये एम ए असलेला हा आनंद करते पीएचडी असलेला आनंद करते माझ्या मायबापाला लिहिता येत नाही माझ्या मायबापाला वाचता येत नाही. त्यांनी सांगितलं मला अरे आमच्या पिढ्या उद्ध्वस्त झाल्या पण तू शिक तुला पिढी घडवायची आहे. म्हणून माझ्या मायबापाने गुन्हा केला. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही शिकायचं नाही का? आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या बहुजनाच्या पोरांनी प्राध्यापक व्हायचं नाही शिक्षक व्हायचं नाही. मग तुमची लेकरं घडवा तुमची लेकरं आणा इथं. माझं अजित पवारला आव्हान आहे. तुमच्या लेकराला फक्त पाच वर्ष फुकट नोकरी करून शिक्षण घ्यायला सांगा. कळेल मला माझं त्या प्रत्येक मंत्र्याला आव्हान आहे. अरे तुम्ही फक्त एक महिन्याची पगार फक्त एक महिन्याची पगार या राष्ट्राच्या तिजोरीला द्या तेव्हा तुम्ही खरे देश भागता. नाही का याचे देश बघता तुम्ही? तुम्ही तर मग तिजोरीचे लुटारू आहात. या तिजोरीमध्ये कोण देतो पैसा? अरे आमच्या टॅक्स मधनं पैसा जातो. या देशातला शेतकरी टॅक्स भरतो या देशातला व्यापारी टॅक्स भरतो या देशातला प्रत्येक कर्मचारी टॅक्स भरतो तेव्हा हा देश चालतो. आणि अजित पवार म्हणतात मी काही शेती विकू. दादा तेवढं जर शेती विकण्यासारखं टेन्शन आणि वाईट वेळ या महाराष्ट्राच्या मातीवर आली असेल तर तुम्हाला नैतिक अधिकार नाही हो खुर्ची धरण्याचा. तुम्ही खुर्चीचा राजीनामा द्या ना. एवढा का चिटकून बसला तुम्ही त्या पदाला? का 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 असं काय त्या पदामध्ये? असं काय त्या खुर्चीमध्ये? तुम्ही द्या ना राजीनामा. तुम्ही नका घरी विकू. तुम्ही तुम्ही घर विकला तर रस्त्यावर याल ना. तुम्ही शेती विकला अरे बापरे तुम्ही तर मग भूमिहीन व्हाल. नका नका. तुम्ही सगळं लुटून बसा. आमच्या हक्काचं कुठं आहे? आमच्या हक्काचा प्रश्न नाही. अहो असा कोणता महाराष्ट्र? दुर्दैव आहे आमचं. कारण आम्ही या शिक्षण क्षेत्रात आलो. एकीकडे गुरुला ब्रह्मा म्हणायचं गुरुला विष्णू म्हणायचं. आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणतात माझे गुरु आनंद दिघे साहेब आहेत. माझे शिंदे साहेबाला म्हणणं आहे आनंद दिघे साहेब तुमचे गुरु आहेत. शिंदे साहेब आम्ही पण गुरुच आहोत हो. आणि आज एक गुरु रस्त्यावर आहे. म्हणून आपणास विनंती आहे तुम्ही कोणा ग्रह अर्थमंत्र्याचा ऐकू नका. कारण तुम्ही आम्हाला आधी पगारीला लावले तुम्ही आम्हाला आधी हक्काची पगार दिलेली आहे. हे त्रेसष्ट हजार शिक्षक तुमच्या सोबत असताना कोणी तर जरी सकोणी मामा बेटामध्ये खडा टाकत असेल तर त्याला बाजूला फेका आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ऐतिहासिक निर्णय घेऊन महाराष्ट्राचे खरी लाडके मुख्यमंत्री जर तुम्हाला व्हायचं असेल तर आम्हाला शंभर टक्के पगार भेटला पाहिजे. अहो असं कोणतं क्षेत्र आहे की जिथं तीस तीस वर्ष बिनपगारी काम करायचं? अहो एखादा डॉक्टर नाही बिनपगारी काम करत. कलेक्टर साहेब माझा जर आवाज तुम्हाला येत असेल कारण तुम्ही शासनाचे महत्त्वाचे प्रशासकीय अधिकारी आहात. तुम्हाला आमचं सांगणं आहे तुम्हाला एक गुरुजी म्हणून आदर्श आहे आमचा. त्या गुरुला आठवा ज्यांनी तुम्हाला कलेक्टर केलेला आहे आणि आमचा आक्रोश मोर्चा तुमच्या माध्यमातून या मंत्र्यांच्या मोबाईलमध्ये आणि मंत्र्यांच्या कम्प्युटरमध्ये गेलाच पाहिजे. नाही गेला ना तर म्हणाय बांधवांनो म्हणून म्हणजे आपणास विनंती आहे पोटास लावणे आहे. आम्ही आम्ही नाही का महाराष्ट्रातले? मुख्यमंत्री साहेब आगतोय तुम्ही वीस वीस दहा दहा टक्के पगार वाढून घेता. आमदाराची पगार शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक माणूस अगदी
लेखाबाळासाठी या ठिकाणी झुजत आहेत जगत आहेत मरत आहेत. काही रिटायर झाले काही रिटायर झाले त्यांच्या घरची काय परिस्थिती आहे काय हालात आहेत हे या शासनाला अजिबात बांधवांनो मी तुम्हाला विनंती करतो की आज आपला हा आवाज मुंबईच्या संसदेमध्ये गेला पाहिजे. कोणाच्या बापाचा?
कृपया कृपया सर्वांनी घोषणा द्या. मीडियाच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक आक्रोश गेला. शंभर टक्के अनुदान. अरे शिक्षण मंत्री शिक्षण मंत्री अरे अर्थ मंत्री हे मुख्यमंत्री.
अरे मुख्यमंत्री अरे अजित पवार ए अजित पवार अरे दीपक केसरकर अरे दीपक केसरकर अरे एकनाथ शिंदे अरे एकनाथ शिंदे अरे देवेंद्र फडणवीस अरे देवेंद्र फडणवीस अरे एकनाथ शिंदे अरे दीपक केसरकर अरे मुख्यमंत्री अरे मुख्यमंत्री अरे मुख्यमंत्री अरे एकनाथ शिंदे अरे अजित पवार अरे अजित पवार अरे दीपक केसरकर.